स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या महाराष्ट्रात सुरू आहे आणि याच्यामध्ये बी एम सी म्हणजेच बृहत मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनला भलतंच महत्त्व आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की मुंबई महानगरपालिका ही आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे, त्यामुळे तिथे कॉम्पिटिशन होणं हे सगळ्यांना माहिती आहे, ते होईलच. आणि त्यात ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि विरुद्ध म्हणजे भाजप उभा आहे. या सगळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे की भाजप सांगतं की हिंदू महापौर होईल, इकडे ठाकरे बंधू सांगतात की मराठी महापौर होईल. आता हे ऐकून परत भाजपनं थोडासा आपला स्टँड बदलला, त्यांनी एक ऍड केलं, ते असं म्हणाले की हिंदू मराठी महापौर होईल. पण तुम्ही मला एक व्ह्युअर म्हणून सांगा की कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा महापौर होतो याच्यापेक्षा मुंबईचे काय प्रॉब्लेम्स आहेत, काय समस्या आहेत, ते कोण सोडवणार हे जास्त महत्त्वाचं नाहीये का? आपल्याला माहिती आहे की इथे मुंबईमध्ये कितीतरी प्रॉब्लेम्स आहेत. जरा पाऊस पडला की मुंबई पूर्ण पाण्यात जाते, तिथे रोड इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रॉब्लेम आहे, खड्डे आहेत, बाकी खूप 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 समस्या आहेत जो मुंबईकर तुम्हाला खूप थोडक्यात आणि चांगल्या शब्दात सांगू शकतो. पण हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून हे काय बोलतात तर आम्ही मराठी करतो, आम्ही हिंदू करतो. इथे मराठी हिंदूचा प्रश्नच नाहीये, इथे कुठल्या जातीचा धर्माचा प्रश्न नाहीये. इथे एवढाच मुद्दा आहे की जो कोणी महारा-, मुंबईचा महापौर होईल त्याने मुंबईसाठी काम केलं पाहिजे आणि इलेक्शनमध्ये मुद्दे असे पाहिजेत की आम्ही जो माणूस बसू तो हे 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 मुद्द्यांना हात घालेल, या मुद्द्यांबद्दल बोलेल. असं जर झालं तर या निवडणुकीला एक वेगळा अँगल येईल, एक डेव्हलपमेंटचा बेस येईल आणि त्याच्यातून जो निवडून येईल तो मुंबईला चांगल्या प्रकारे चालवेल असं आपण म्हणू शकतो. कदाचित थोडक्यात हे राजकारणी मुद्दा भरकटण्याचा प्रयत्न करतात, लोकांना जाती आणि धर्मावर विभागण्याचा प्रयत्न करतात, पण असं झालं नाही पाहिजे. सगळ्या लोकांनी अशा माणसाला मत दिलं पाहिजे, अशा पक्षाला मत दिलं पाहिजे ज्यांची धोरणं त्यांना पटतात, त्यांना वाटतं की हा पक्ष, हा माणूस आपल्यासाठी काम करेल, आपल्या समस्या सोडेल. असं झालं तरच मुंबईचा विकास होईल, पुढे जाऊन महाराष्ट्राचा विकास होईल आणि देशाचा देखील विकास होईल. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.